म्हणजे गेल्या काही दिवसात पुण्याचा गुन्हेगारीच्या दिशेनं सुरू असलेला विकास पाहता आता पुणे तिथं काय उणे ही पुण्याची ओळख आता पुणे तिथं गुन्हेच गुन्हे अशी झाली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मागच्या काही काळापासून गँगवॉर मधून होणाऱ्या हत्या, कोयता गँगनं सुरू केलेली कोयत्यानं हत्या करायची पुणेरी संस्कृती, कारने धडाधड माणसं उडून त्यांचा जीव घेणारी बिल्डरांची पोरं, हॉस्पिटल सारख्या वास्तूमधून पसरलेलं ड्रग्सचं जाळं, दिवसांगणिक मुली महिलांवर होणारे अत्याचार, हे सगळं चित्र पुण्याची सध्याची अवस्था काय, कसं पुणे आतल्या आत सडत चाललंय याची कल्पना येण्यासाठी पुरेसं आहे. भर चौकात दिवसाढवळ्या झालेल्या शरद मोहोळच्या हत्येला अजून वर्ष सुद्धा पूर्ण झालं नाही, तोच पुण्यात माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची भर चौकात हत्या झाली आणि पुणे हादरून गेलं. आंदेकरच्या हत्येला थोडी का होईना गँगवॉरची किनार आहेच. वर्चस्वाद आणि कौटुंबिक वादातून सख्या बहिणी आणि त्यांच्या नवऱ्यांनी मिळून आंदेकरला संपवलं आणि पुणे शहर हादरून गेलं. या घटनेची चर्चा सुरू होती तेवढ्यात त्याच रात्री पुण्यातून आणखी एक भयंकर घटना समोर आली. निव्वळ इंटरनेटसाठी मोबाईलचं हॉटस्पॉट दिलं नाही म्हणून 4 अल्पवयीन पोरांनी एका फायनान्स कंपनीच्या मॅनेजरची हत्या केली. मंडळी, फक्त मोबाईलचं हॉटस्पॉट दिलं नाही म्हणून अख्खाच्या अख्खा माणूस जीवानिशी घालवला. नेमकं काय आणि कसं घडलं त्याचीच ही चित्तथरारक गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार ज्या दिवशी वनराज आंदेकर यांची हत्या झाली त्याच रात्री पुणे शहरातील हडपसर परिसरात असलेल्या गाडीतळावर मध्यरात्री पोलिसांना आणखी एका हत्येची माहिती मिळाली. त्यानुसार ते घटनास्थळी दाखल झाले. चौकशी अंती त्यांना असं कळालं की ज्याची हत्या झाली तो व्यक्ती एका फायनान्स कंपनीचा मॅनेजर होता. vasudev kulkarni असं त्या हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव होतं. प्रथमदर्शनी पोलिसांना मिळालेली माहिती अशी की गाडीतळ परिसरात रात्रीच्या जेवणानंतर त्यांच्या घरासमोर शतपावली करताना काही अज्ञातांनी धारदार शस्त्रानं कुलकर्णी यांच्यावर हल्ला केला आणि त्यांची निर्घृणपणे हत्या केली. आता कुलकर्णी फायनान्स कंपनीचे मॅनेजर असल्यानं त्यांच्या पैशांवरून किंवा पैशांच्या वसुलीवरून कोणासोबत तरी वाद झाला असेल आणि त्या रागातूनच त्यांची हत्या करण्यात आली असेल असा अंदाज बांधला गेला होता. पण तरी त्यांच्या हत्येमागचं कारण अस्पष्टच होतं. पोलीस प्रत्येक अँगल तपासून, जसं की त्यांच्या घरी नातेवाईकांमध्ये काही धुसफूस होती का, त्यांचं कुणाचं काही पूर्व वैमनस्य होतं का, या दृष्टीनं शोध घेत होते. पण लिंक काही लागत नव्हती. पुढे पोलिसांना त्या प्रकरणी एक धक्कादायक माहिती मिळाली. 2 दिवसाच्या तपासात एक अत्यंत खळबळजनक खुलासा झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 47 वर्ष vasudev kulkarni खासगी बँकेत लोन विभागात काम करत होते. मागील अनेक वर्षांपासून रात्री उशिरा सोसायटी बाहेरील फुटपाथवर शतपावली करण्याचा त्यांचा नित्यक्रम होता. 2 सप्टेंबर रोजी घटनेच्या दिवशीही ते रात्री जेवण करून शतपावली करण्यासाठी बाहेर आले होते. त्यावेळी मयूर भोसले नावाचा तरुण 3 अल्पवयीन मुलांना घेऊन वासुदेव यांच्याकडे आला.
मयूर आणि त्याच्या अल्पवयीन मित्रांना बिल पेमेंट करण्यासाठी इंटरनेटची गरज होती. त्यांना रात्री एनर्जी ड्रिंक विकत घ्यायचं होतं, म्हणून मयूरनं vasudev kulkarni यांच्याकडे मोबाईल हॉटस्पॉट देण्याची मागणी केली. पण त्यावर वासुदेव यांनी त्या मुलांना मोबाईल हॉटस्पॉट देण्यास नकार दिला. त्यानंतर मग डोक्यात सनक गेलेल्या सर्व अल्पवयीन मुलांनी वासुदेव यांच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली. त्या आरोपी मुलांनी vasudev kulkarni यांना शिव्या देऊन त्यांच्याशी गैरवर्तनही केलं आणि पुढं वाद आणखी वाढल्यानंतर मयूर भोसले आणि त्याच्या अन्य 3 अल्पवयीन मुलांनी वासुदेव यांच्या तोंडावर धारदार शस्त्रानं वार करून त्यांचा निर्घृण खून केला. घटनेनंतर आरोपींनी तात्काळ घटनास्थळाहून पळ काढला. खून झाल्यानंतर पोलीस, कुलकर्णींचे कुटुंबीय, सोसायटीतील लोक यांना कोणालाच सकाळपर्यंत त्या घटनेची माहिती नव्हती. पहाटे 4 वाजता पोलिसांना उत्कर्ष नगर सोसायटीच्या बाहेर मृतदेह पडला असल्याची माहिती मिळाली. त्या घटनेनं हडपसर परिसरात खळबळ उडाली. त्यानंतर पोलिसांनी कुलकर्णी यांच्याच मोबाईलवरून काही नंबरवर फोन केले आणि ओळख पटली. पुढे ती माहिती त्यांच्या कुटुंबियांना देण्यात आली आणि लगेचच तपास सुरू केला. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज शोधलं. त्यात त्यांना 4 आरोपी घटनास्थळाकडे जाताना आणि काही वेळाने परत येताना दिसले. त्यातील एका आरोपीच्या पायात खुनाच्या आधी तिकडे जाताना चप्पल दिसत होती, तर खुनानंतर परत पळत येताना त्याच्या पायात चप्पल नव्हती. त्यावरून पोलिसांना हेच आरोपी असावेत असा संशय आला, कारण घटनास्थळी पोलिसांना देखील 2 चप्पल सापडल्या होत्या असं पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांनी सांगितलं. म्हणून मग पोलिसांनी मोठ्या शितापीनं त्या 4 संशयितांना ताब्यात घेतलं आणि त्यांची कसून चौकशी केली. तेव्हा पोलिसांचा संशय खरा ठरला. आरोपी मयूर आणि त्याच्या साथीदारांनी हॉटस्पॉट न दिल्याच्या रागातून vasudev kulkarni यांची हत्या केल्याचं उघड झालं. मंडळी, कुणाला मारण्याचं यापेक्षा क्षुल्लक कारण असूच शकत नाही. ही संबंधित घटना पाहता पुणे महाराष्ट्राच्या गुन्हेगारीचं क्राईम कॅपिटल झालंय असाच आता नागरिक संताप व्यक्त करत आहेत. दरम्यान पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी प्रशासनानं कोणती पावलं उचलायला हवीत असं तुम्हाला वाटतं? तसंच या घटनेबद्दल तुमचं मत नेमकं काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.